इतका त्रास झाला, इतका काही तुम्हाला झाला नाही, पण चांगला सप्ताह टिकून ठेवल्याबद्दल तुम्हाला धन्यता द्यावा लागेल. आता आपण समज तेन रोजी मी आलो, आल्याच्या नंतर कोणतं ते?
म्हाळसाई.
भोईपूर मंगळवेढा त्या ठिकाणाहून आलो आणि यांनी बळजबरी एक नारळ फोडाचा कार्यक्रम केला. तुम्ही म्हणशाल महाराज थांबले नाही, टेमच नव्हता. आता आज सुद्धा येऊ शकत नव्हतो. आज हा तुमचा संग पहिल्यापासून, परंतु आता खूपच काही अवघड आहे. आता मी कुंभमेळा भक्ताकरता थोडा लांबवला, उद्या परभणी परतूर, कारण 25 ते 26 जे येणारे लोक होते त्यांना बंद केलं. जे गाड्या होत्या संघ घ्यायच्या ते बंद केलं. म्हणलं पाचच लोक जाणार आहे, कारण की ते जमणार नाही प्रयागला. अशा या प्रसंगामध्ये उद्या परभणी आणि परतूर या भागामध्ये, परंतु त्या आपल्या कार्यक्रमामुळे हा कार्यक्रम लांबला, म्हणून 2 दिवस आणखी लांबवला. आणि त्या ठिकाणी आता आपण नारळ फोड, मंदिरं बांधायला काही नाही, दोन तीन मंदिरं दिसले. पण आता तुम्ही म्हणशाल, बाकीचे म्हणतील बा सप्ताह मंदिर याच्यातच चालला काय? आपण देवाला द्या, देव आपल्याला देतात. द्रौपदीचं कशाला उदाहरण दिलं तर एक चिंधी दिली, किती पुरवलं पुरी महाराज, लय पुरवलं. अशा ज्या प्रसंगामध्ये महिला मंडळ या ठिकाणी जास्त आहे आणि ते महिला मंडळाचं मंदिर आहे, लक्ष्मीचंच वाटतं का? हा, म्हाळसा माता जरी म्हणलं लक्ष्मीच आहे, मग काय? अशा ज्या प्रसंगामध्ये सगळ्यांनी मदत करायला पाहिजे, ते एकदा पुन्हा ते नारळ फोड. आजचा जो प्रसंग आहे की या ठिकाणी सप्ताह करणं साधे नाही. आता आमचा विचार चालला होता की एक एक महाराज लोक 35-40 हजार रुपये घ्यायला लागले. कधी कधी दुःख वाटतं, 40 हजारात तुम्ही आपण सगळंच करून घेतो. ही बिचारी येतात, आज सुद्धा गायनचारी भेटत नाही, महाराज लोक भेटत नाही. बरं का, जरी महाराज दिसले बरं का, पण यांचं वर प्रगतीवर खेळ आहे. अशा या प्रसंगामध्ये आपल्या प्रल्हादपूरला आल्याच्या नंतर एक समाधान होतं, परंतु आता कुंभमेळा आहे. ज्या टायमाला भगीरथ राजानं गंगा आणली, बाकीचा इतिहास नाही, आता टेम नाही आपल्याला. भगीरथ राजानं, बरं का, भगीरथानं पृथ्वी तलावर गंगा आणली. त्या टायमाला गंगेनं सांगितलं होतं की मला पृथ्वी तलावर न्यायचं, परंतु माझ्यामध्ये अनेक समज लोक, बरं हे करून ते पापाचं भांडं कोण धुणार? अशा ज्या प्रसंगामध्ये प्रल्हादाला सांगितलं होतं आपल्या भगीरथ राजाला, म्हणून ते जे गंगा महादेवानं हे केली, मला कोण सामर्थ्य आहे ते आपल्याला तिथून पोहोचायचं नाही. अशा ज्या प्रसंगामध्ये कुंभमेळा, त्या टायमाला त्यांनी सांगितलं होतं की कुंभमेळ्याचा प्रसंग असा आहे की जे संत महंत आपण समजतं जितके महात्मे लोक आहे, संत आहे, महंत आहे, यांच्या पायामध्ये इतका स्पर्श आहे बरं का, आणि तुला पवित्रपणा येईल म्हणून हे 12 तीन ठिकाणी कुंभमेळे भरतात. आज संत मानतात, आपण प्रयागला पाहायला गेलं तिथे स्नानाला महत्व आहे. परंतु माऊलीना आपो संत जे देशावर समजाचं संरक्षण करतात, स्वतंत्र सैनिक, माजी सैनिक जे असेल ते देशाचं संरक्षण करतात, पण संत धर्माचं संरक्षण करतात. संत हे धर्माचं संरक्षण करतात. अशा ज्या प्रसंगामध्ये ही ज्ञानगंगा, ज्ञानाचा हा पत्रिका आपल्या महाराष्ट्रात हा समोरचा घेतलेला आहे. म्हणून अशा ज्या प्रसंगामध्ये हा प्रसंग येतो, ज्या टायमाला आपल्याला एकानं सांगितलं की दृष्टांत द्यायचा की ज्या टायमाला समजचा कोल्हा पाणी पित असताना तो कोणाला दिसत नाही, इकडे कोल्हे नसल बरं का, ते दिसत नाही, म्हणून ते एक दिवशी कोणी नसताना गंगेवर पाणी प्यायला आलं. आल्याच्या नंतर त्याने पाणी पिलं, भयंकर आनंद झाला, हसायला लागलं. माशाने सांगितलं, काय झालं तुला? म्हणजे माझं आज जीवन वाचलं. म्हणजे काय झालं? म्हणजे पाणी भेटलं. पाण्याला काय करतो? म्हणजे मी तर पाण्यातच राहतो. त्या कोल्ह्याने त्याला धरलं ना जमिनीवर फेकलं, ते तरफडून मारायला लागलं. ते म्हणे मला पाण्यात फेक. म्हणजे पाण्याला काय करतो, आता राह ना जमिनीवर. त्यानं सांगितलं मला पाण्यात, जिथे समा पाण्याचा अनुभव कोणाला आहे बरं काय, मासा जरी राहत असेल परंतु कोल्ह्याला वाटला. अशा ज्या प्रसंगामध्ये संताचा अनुभव कोणाला आहे? भक्ताला आहे. खाणारा पिणाऱ्याला आहे का? नाही, त्यांना नाही. म्हणून या ठिकाणी आपल्या मराठवाड्यात आता आपल्याला समजतं कोणीकडे जरी महाराष्ट्रात आम्ही पाहत असेल तर महिलाचा भाग जास्त आहे, महिलाचा भाग जास्त आहे. बळीराजाकडे जायचं नाही, लाडकी बहीण मानली, उजन बळीराजाच्या याच्याकडे गेलं तर आणखी लफड्यात जाईल, त्याला डबल आहे बरं का. त्यांची सेवा मग पुढे काय होईल ते सांगता येत नाही. अशा ज्या प्रसंगामध्ये आपला हा कुंभमेळ्याच्या प्रसंगामध्ये आपला हा सप्ताह आलेला आहे. परंतु ज्या आपण देवाला द्या, देव आपल्याला कमी करत नाही, करता किरविता तोच आहे. आणि आज आपण समज प्रल्हादपूर, पलातपूर, आपलं पेरजापूर, हे जे बारापूर आहे बरं का, यांना किती समजा परमेश्वर लक्ष्मी वास्तव राहील, कमी करणार नाही. तुम्ही देवाच्या सहवासात आपण जीवन काढा. सुसंगती सदा घडे, सज्जन वाक्य कानी पडे, न लागे मुक्ती धन संपदा आणि संत संगती. संगतीचा परिणाम होतो. ज्या टायमाला कावळा आणि राजहंस असतो, कावळा काय करतो समज उठल्याच्या नंतर बरं का, त्याने स्नान करायचं, घंटेला ठोकले, चहा पीत फिरायची बरं का. पण एक दिवशी ते राजहंसाकडे गेला. गेल्याच्या नंतर सांगितलंय, बाबा तू काय येतो माझ्याकडे, चहा पितो, पण आज माझ्याकडे यावं लागतं तुम्हाला.
म्हणून ते कावळ्याच्या संगतीला, कावळाचा घराटा कुठे असतो? झाडावर असतो. म्हणून त्या ठिकाणी गेले आणि राजहंस सुद्धा गेला. ते बसले तिथे एक राजा आला, विश्रांती घ्यायला लागला आणि त्या कावळ्यानं वरून विधी केली, त्याच्या अंगावर पडली. पडल्याच्या नंतर राजानं खालून पाहिला आणि त्यांच्याजवळ जे हत्यार होतं मारलं, कावळा उडून गेला आणि राजहंसाला लागला आणि तो खाली त्याच्या नीट होता म्हणून मांडीवर पडला. अरे म्हणे, तू इथे कसं काय आला? म्हणे मला संगतीचा परिणाम झाला, संगतीचा परिणाम झाला. त्या कावळ्याच्या संगतीने मी या घराट्यावर आलो आणि त्याच्यामुळं मला ही गती आली. म्हणून सुसंगती कधी संतांची संगत ठेवा, चांगल्याची ठेवा बरं का. महिला बिचारा रोज इतका धंदा करून सडा समर्जन बरं का, पूजा पाठ हे करतात. म्हणून संसार करून परमार्थ साध्य आणि साधन आहे. जरी तिथे महान तपस्वी आता तुम्ही पाहत्या, टीव्हीवर पाहतात बरं का, मोबाईलमध्ये पाहतात, काय त्यांचा, पण त्यांचा सुद्धा जन्म देवादिकाचा या महिलापासून झालेला आहे. म्हणून अशा प्रसंगामध्ये संसार परमार्थ साध्य आणि साधन बरं, म्हणून माऊलीने हे दाखवलं. म्हणून आता सांगितलं यांनी अन्नदान, आता पुढच्या पंक्तीन ते व्हायलाच पाहिजे बरं. पंक्ती आणि हे आपण देवाला देत चला. दोन महाराज याच्यात सगळे महाराज लोक आले याच्यात बरं का नामदेवराव. हां हां, तुमचे लय फोनावर फोन ते रोज पाहिलं तुम्ही माझ्यासमोर, तुम्ही बरं 45 तुम्ही होते का, 40 लोक उभे आणि मला मंत्री तंत्राचा कार्यक्रम मी जनतेमुळे सोडून गेला आणि तिथेच थांबलो. आणि आज सुद्धा बोले तैसा चाले त्याचे वंदावे पावले. मी आपले जे भक्त आहे, ज्या टायमाला रामदास स्वामी लंगोटीपासून पुढे आले, कुठून आले हा असा याचा इतिहास सांगत नाही. म्हणून जे पूर्वीचे लोक होते आज सुद्धा आम्ही सोडत नाही, कारण की त्यांच्यापासून आम्ही पुढे गंगा जरी बनली असेल माझी नाही बरं का, परंतु आज श्रीकृष्ण परमात्म्यानं अर्जुनाला सांगितलं होतं मागच्या जन्माची आठवण, आपण मागच्या जन्माची आठवण करा. आपल्याला खाया प्यायला भेटत नव्हतं, लक्षात ठेवा, प्रल्हादपूर कोणतं पूर असलं तर खाया प्यायला भेटत नव्हतं. आता देवानं खूप दिलं. दे रे हरी पलंगावरी, हरीने आमचे आता हे सरपंच आहे ते राहिले बरं का, खूप युक्ती कष्टातून सगळे काही काम करणारी. अशा ज्या प्रसंगामध्ये आपण देवाला द्या, देव आपल्याला देईल. ज्या ज्या व्यक्तीला शब्द दिलेले ते पाळणं महत्त्वाचे. आणि नसलं तरी महिला बरं का, हा यायला जर आता पैसे गोळा केले तर यांच्याजवळ काय सफेद कपडेच आहे. आहे का काही तुमच्या हातात हे, गळ्यात हे, कानात हे, जरा जरा दिलं तर किती करशाल तुम्ही महिला मंडळ. म्हणून अशा ज्या प्रसंगामध्ये कोणता सप्ताह आता दगडा आहे बरं थकली. परमेश्वर कृपेना महिलांना कितीतरी दिवस रामेश्वरला बरं का, आणि अजून सुद्धा आहे, म्हणून त्यांना सुद्धा धन्यता द्यावं लागेल. माऊलींना खूप टिकून ठेवलं. अशा ज्या प्रसंगामध्ये आपले पेरजापूर पल्हादपूर, पेरजापूरला पेरलं आणि भोकरदनला उगलं होतं तवा नारळ यज्ञाचं कोकाट दादा आपले यांचं नाव का अण्णा महाराज हे ते आपण सगळे होतो आणि त्या ठिकाणी ते नारळ दिलं आणि त्याचा खूप मोठा हे झालं. अशा फक्त पेर म्हणतात ते, पण जमीन खळगुट नको. काही काही जमिनीत किती बी टाकलं तर उगत नाही असं होतं. आता खूप उगायला लागलं म्हणून बाकीचा विषय घेत नाही. जे खाणारे पिणारे असेल त्यांनी बंद करायला पाहिजे, नाही तर भोकरदन जोडच आहे. हां, अशा ज्या प्रसंगामध्ये आता हा जो कार्यक्रम आहे आपण थोडा आटोपता घेऊ म्हणून आता 3 झाले पंगत वगैरे सगळं अन्नदान भूमिदान आणि विद्यादान याच्यापेक्षा दान नाही. देवीच्या मंदिरासाठी नावं येऊ राहिले ते वाचून दाखवतील, केली मदत तर बरं होईल, कारण की होऊन जाईल ना. एकाचा नावे खेळ म्हणून वेळ जमवला. आता शिवाजी महाराजांना आत्ता सांगितलं याला गेले तर 200 300 बरं का तवाच जात्या म्हणून ते जोहळ भोकरदन आहे. म्हणून या ठिकाणी आपले पेरजापूर आणि सगळे मंडळ खेड्यापाड्यातून आलेल्या महिला मंडळ पुरुष मंडळ यांना धन्यता देऊन पुढील कार्यक्रमास सुरुवात करतो. उभं करा, उभं राहा, कोणीतरी असेल तर जाहीर करा लवकर, ज्याचा असेल त्याच जरा.
म्हाळसा मातेच्या मंदिरासाठी देणगी आले, त्यामध्ये कमलबाई राधाकिशन नामदे यांच्या वतीनं 10,000 रुपये आलेले आहेत. त्र्यंबक पाटील नामदे यांच्या वतीनं 5,000 रुपये, धोंडीबा शेनपट नामदे यांच्या वतीनं 5,000 रुपये, अंबादास शेनपट नामदे यांच्या वतीनं 5,000 रुपये, दगडू शेनपट नामदे यांच्या वतीनं 5,000 रुपये, दादाराव शेनपट नामदे यांच्या वतीनं 5,000 रुपये, पुंडलिक पाटील गाडे यांच्या वतीनं 5,000 रुपये, वंदनाबाई संजय शेळके यांच्या वतीनं 5,000 रुपये, अनिताबाई तळेकर पिंपळगाव यांच्या वतीनं 5,000 रुपये, समाधान पांडुरंग तळेकर यांच्या वतीनं 1,100 रुपये, रामदास कडोबा खेकाळे यांच्या वतीनं 1,100 रुपये. यथासांग ज्यांना दान करा.
अजून कोणाला नाव द्यायचं असेल हे पहा, नामदेव पाटील जाधव पेरजापूर विनेकरी यांच्याकडून सुद्धा 500 रुपये आलेले. कोणाला नाव द्यायचं असेल पटकन द्या. आणि पुढच्या सप्ताहासाठी अन्नदान भागाजी हा पुढच्या सप्ताहासाठी भागाजी बळवंत पाटील तराळ गोकुळ यांच्याकडून 500 रुपये आलेले आहे. त्यानंतर पंडित रामराव जाधव यांच्याकडून 100 रुपये आलेले आहे. देवीसाठी साहेबराव पांडुरंग पाटील नामदे, पांडू पाटील नामदे यांच्याकडून 5,000 रुपयाची देणगी आलेली आहे. पुढच्या वर्षीचं अन्नदान सुद्धा एक पंगत साहेबराव पांडुरंग पाटील नामदे यांचे आहे. हा, अजून कोणाला नाव द्यायचं असेल द्या, मग पंगत बसवायची.
सुरेश पवार ग्रामसेवक यांच्याकडून सुद्धा देवीच्या मंदिरासाठी सप्ताहासाठी 500 रुपये आलेले. देवीसाठी आणि पुढच्या वर्षीच्या पंक्तीसाठी देवीसाठी ते 500. हां, बाबासोबत आलेले बाबासाहेब बाबुराव पाटील मनगटे यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यांनी सत्कार स्वीकारायचा आहे. ते बाबाला उठव मागचे. या बाबा, घे घ्या दसा उठा. देवीच्या मंदिरासाठी रामकृष्ण पाटील राऊत जळगाव सपकाळ यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद.